श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. बघा, ज्या काही सेवा करत असते त्या तुमच्यासोबत शेअर करत असते. जे मी म्हणजे दिवसभरामध्ये काही करत असते, ब्लाऊज शिवत असेल तर ब्लाऊजचं तुम्हाला कटिंग वगैरे दाखवली आहे, स्टिचिंग दाखवली आहे, बॅगा शिवत असेल तर बॅगा दाखवते, पिशव्या दाखवते आणि रेसिपी करत असणार तर रेसिपी दाखवते. त्याचसोबत काही सेवा पण मी करत असते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणजे माझ्यासोबत तुमचं पण चांगलं व्हायला पाहिजे म्हणून. तर काही सेवा असतात आपल्या नवऱ्याची आर्थिक परिस्थिती दुरुस्त करण्यासाठी. तर बघा, कष्ट आपण सर्वेच करत असतो, पण नशिबाची साथ असणे पण आवश्यक असते. म्हणून आपल्याला रोज म्हणजे काही सेवा असतात त्या आपल्याला करायला पाहिजे. त्यामुळे आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती दुरुस्त होते. अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते. आपल्या मुलांच्या विकासासाठी, शिक्षणासाठी, प्रगतीसाठी अशा छोट्या मोठ्या काही सेवा असतात. ज्या नवीन ताई असतात त्यांना माहिती नसतात, ज्या ताईंना माहिती असतात त्या चतुर्मासामध्ये सेवा असतात किंवा इतर वेळेस पण काही सेवा असतात त्या करत असतात. तर त्यांच्या प्रगतीमध्ये ते आपण म्हणतो ही बाई तर गरीब होती, एकदम श्रीमंत कशी झाली, जी आर्थिक परिस्थिती दुरुस्त कशी झाली. तर काही छोट्या मोठ्या सेवा असतात त्या आपल्याला कराव्या लागतात. वर्षभरामध्ये काही ना काही आपले सण त्योहार असतात आणि अशा म्हणजे शुभ दिवशी आपल्या ज्या सेवा असतात त्या केल्या तर आपल्याला फलदायी ठरत असतात. तर म्हटलं चला अगोदर तुमच्यासोबत मी जी सेवा करणार आहे तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर ती सेवा आहे चतुर्मासात आपण म्हणजे आषाढी एकादशीपासून तर कार्तिक एकादशीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची असते. चातुर्मास म्हणजे विष्णू भगवानांचे निद्रा म्हणून म्हणजे झोपे अवस्थेत म्हणजे विष्णू भगवान असतात, ते 4 महिने झोपलेले असतात असं सांगितलं जातं. मला पण जास्त काही माहीत नाही, पण ज्या सेवा स्वामी सेवा केंद्राकडून सांगितले जातात म्हटलं तुमच्याकडून पण त्या तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचूया. तर अशीच एक सेवा आहे, संकल्पयुक्त ही आपल्याला सेवा करायची आहे. आषाढी एकादशीपासून तर कार्तिक एकादशीपर्यंत आपल्याला सेवा करायची. जास्त काही वेळ लागणारी नाही, फक्त 1 मिनिटाची किंवा 2 मिनिटाची ही सेवा आहे आपल्याला करायची आहे. म्हणजे जुलैपासून तर नोव्हेंबरपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. आता आषाढी एकादशी 6 जुलैला आहे, 2025 6 जुलै, तर नोव्हेंबरपर्यंत आहे, कार्तिक एकादशीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे, एक फूल घ्यायचं आहे, हळद कुंकू घ्यायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे की मी ही ही सेवा करणार आहे. तर ती सेवा कोणती आहे तर प्रत्यक्ष तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचं आहे.
हे बघा, आपल्याला ही सेवा 6 जुलै तर कार्तिक एकादशीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. कारण की ज्या वेळेस श्रीकृष्णाने धर्तीवर जन्म घेतला होता तेव्हा म्हणजे श्रीकृष्णाची बहीण सुभद्रा होती. तर चातुर्मासामध्ये बऱ्याच महिलांनी हा व्रत केला होता. तर श्रीकृष्णाला शंका आली होती की आपल्या बहिणीने हा व्रत केला आहे का नाही केलेला आहे. तर श्रीकृष्णाने आपल्या सुभद्रा बहिणीला विचारलं की तू गो चातुर्मासात ना गो म्हणजे हा व्रत केलाय का? तर ती नाही म्हटली होती. लगेच श्रीकृष्णाने तिला हा व्रत सुभद्राला करायला सांगितलं होतं आणि अर्जुन सोबत तिचं लग्न झालं होतं आणि ते कशा पद्धतीने झालं होतं हे महाभारतमध्ये दाखवलेलं आहे. ज्यांनी महाभारत बघितलं असेल त्यांना माहिती असेल. तर नक्की सर्वांनी हा व्रत करायचा आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि कमेंटमध्ये काय विचारायचं असेल तर प्रश्न तुम्ही विचारू शकता, त्याचं उत्तर मी नक्कीच देईन. तर आपल्याला चातुर्मासामध्ये एक प्रभावी सेवा करायची आहे. तर आपल्याला काय करायचे, रोज सकाळी उठायचे, सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर आपल्याला रांगोळी काढायची असते. तर आपल्याला आषाढ एकादशी तर कार्तिक एकादशीपर्यंत आपल्याला एक रांगोळी काढायची आहे, ती म्हणजे गोपद्यम. हे बघा, ही गोपदम ही रांगोळी काढायची असते. हे गाईचे पावले येते तीस तुम्हाला जर हाताने काढता येत असेल तर तुम्ही हाताने पण काढू शकतात. रांगोळीने काढायची असतील तर रांगोळी म्हणजे छापाने काढायचे असतील तर का छापाने पण तुम्ही काढू शकतात. कारण की मार्केटमध्ये अजून नवीन नवीन प्रकारचे छापे आलेले ते पण तुम्ही घेऊ शकतात. पण हा आपला स्वस्त आणि मस्त आहे. 10 रुपयामध्ये 250, 200, 300पर्यंत पण आता नवीन नवीन छापे आलेले आहेत. तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकतात. हा 10 रुपयामध्ये. आणि हा पण बघा छोटे मोठे साईजमध्ये माझ्या तिन्ही प्रकारचे म्हणजे सागोपदम हे बघा, हा पण एक छापा मिळतो आपल्या म्हणजे जागेनुसार. तर अजून दोन आहेत, तुम्हाला दाखवते मी ते. तर बघा, हे छोटे छोटे पण छापे आहेत, देवघरात छानपैकी आपण काढू शकतो गोपदम. तर आपल्याला फक्त गोपदमची रांगोळी काढायची आहे. तर कशा पद्धतीने काढायचं, कशी करायची पूजा. आणि तुमच्याकडे जर हे छापे नसतील, हे बघा छोटे मोठे तिन्ही प्रकारचे मिळत असतात. अजून प्लॅस्टिकमध्ये पण 5 रुपयाला मिळतो तो छापा, तो पण तुम्ही घेऊ शकतात. तो पण मी दाखवते तुम्हाला, बाहेर काढला होता मग काढून दाखवते. आणि हे बघा, आज मी मंदिरात गोपदमच काढलेलं आहे, बघू शकता. अजून फुलं नाही आहेत, फुलं राहिले असते अजून छान दिसलं असतं. हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता तुम्हाला दाखवणारच आहे कशा पद्धतीने आपण करायचं आहे. मी तो प्लॅस्टिकचा छापा पण काढलेला. हे बघा, जर तुमच्याकडे छापे वगैरे अवेलेबल नसतील हे तिघांपैकी, हे जर तुम्हाला मिळालं नाही ना, तर हे बघा, हे स्वामी केंद्रांमध्ये मिळतात. आणि जिथं रांगोळीचे साचे मिळत असतात तर दिवाळीला असे साचे घेऊन ठेवायचे. आणि आता चातुर्मासामध्ये ही सेवा स्वामी केंद्राकडून केली जाते, तर नक्की तिथं असता जिथं म्हणजे स्वामीचं केंद्र असेल, दुकान असेल, म्हणजे धार्मिक धार्मिक ज्या म्हणजे वस्तू लागणार असतात आपल्याला पूजेसाठी, तर तिथं नक्की अवेलेबल असतात. खूप ह्याच सर्व हेच साचे असतात चातुर्मासमध्ये, पण तुम्हाला टाईमावर मिळतं का नाही ते नाही माहिती. जर आपल्याला हे साचे उपलब्ध नाही झाले तर हा साचा सर्वांकडे असेल आणि हाताने पण काढता येतं आपल्याला. जर मिळतच नसेल तर बघा, हा पण गोपद्यम आहे, हे पण तुम्ही काढू शकतात. हा पण 10 रुपयाचा आहे. हा पण अगोदर 5ला मिळत होती, आता 10ला मिळायला लागले हे साचे. हा बघा, हा 5 रुपयाचा घेतलेला आहे मी. प्लॅस्टिकमध्ये पण मिळत असतो, तर तुम्ही हे गोपद्यम पण देवघरात काढू शकता.
आणि भरपूर महिला हाताने पण काढत असतात हे गोपद्यम, गाईचे पावलं. तर आपल्याला हे करायचे. तर ही म्हणजे रांगोळी आता कुठं कुठं काढायची, तर तुम्ही देवघरात पण काढू शकता. हे बघा, मी थांबा तुम्हाला जवळून दाखवते. या पद्धतीने तुम्ही देवघरात पण काढू शकता. देवपूजा वगैरे झाली का अगरबत्ती धूप वगैरे दाखवायची, दिवा लावायचा आहे, फुलं असतील तर फुलं वाहून घ्यायची. आणि मुख्य दरवाजात जर तुम्हाला काढायची असेल गोपद्य, मला मुख्य दरवाजा जो काढायचं असेल तर मस्त ती जागा स्वच्छ करून घ्यायची. ती जागा हळदीचं लेपन करायचं आणि मग गोपद्यम काढायचं. आणि अशा ठिकाणी काढायची की कोणाचा पाय पडायला नको. आणि सकाळी उठल्यावर झाडूचा वापर करायचा नाही, कापड घ्यायचे, कापडाने स्वच्छ भरून घ्यायची ती रांगोळी आणि लगेच आपण ती रांगोळी नवीन काढायची. आणि रोज हळदी कुंकू व्हायचं, फूल असेल तर फूल, अगरबत्ती असेल तर अगरबत्ती, तुम्ही दिवा पण लावून बघ, म्हणजे दिवा पण लावा. तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येतील. कारण की श्रीकृष्णाचा पाट पण घेऊ शकता आणि असं छोटंसं फरशीचं तुकडं असेल तर फरशीचं तुकडं पण घेऊ शकतात. आणि देवघरात असं छोटंसं पाटावर पण तुम्ही काढू शकतात. तर तुम्हाला दाखवते मी, हे बघा, अंगणात काढायची असेल मुख्य दरवाजाजवळ तर असं हळद घ्यायची, हळदीचं लेपन करायचं, स्वच्छ करून घ्यायचं मस्त. पाट असेल तर पाटाला पण हळदीचं लेपन करून घ्यायचं, कारण की हळद ही लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. ते बघा, हे गोपद्यम घ्यायचं. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपल्याला ही सेवा करायची, म्हणजे देवघरातली पूजा वगैरे झाली का आपलं जे मुख्य दरवाजा असेल किंवा देवघरात रांगोळी काढायची. बऱ्याच महिला देवघरामध्ये रांगोळी वगैरे काढत असतात, तर ह्या पद्धतीने हाताने पण तुम्ही काढू शकता. हे बघू शकता गोपद्यम. आता दिवा आपण प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा इथं प्रज्वलितच होता बघा, हा तुपाचा दिवा घेतलेला आहे मी. तुम्ही वरती खाली हळदी कुंकू घ्यायचं आहे. आणि अशा कोणतीही रांगोळी काढताना आपण दोन रेषा काढत असतो. फूल असेल तर फूल आपण वाहू शकतो, फूल असेल तर फूल, धूप असेल तर धूप पण लावून घ्या तुम्ही. फूल पण तुम्ही ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे.
ह्या पद्धतीने ओवाळून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजा असेल किंवा असेल तर धूप, दीप, अगरबत्ती आणि संकल्प करायचा आहे. एक डिश घ्यायची, फूल असेल तर फूल घ्या, हळदी कुंकू आणि हातात अक्षदा घ्यायचं आहे. आता माझ्याकडे फूल वगैरे नाही तर असं, आणि आपल्याला संकल्प करायचा आहे की मी म्हणजे आपल्याला आर्थिक, आपल्या नवऱ्याची आर्थिक परिस्थिती दुरुस्त करण्यासाठी, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला जून तर नोव्हेंबरपर्यंत ही सेवा करायची आहे आषाढी कार्तिक दशेपासून. तर आपल्याला संकल्प कसा करायचा आहे, फूल घ्यायचा आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायचं आहे आणि मी सौ कविता मधुकर पाटील मी यासाठी संकल्प करत आहे आणि रोज 4 महिने चातुर्मासामध्ये ही रांगोळी काढणार आहे. तर माझ्याकडून ही सेवा करून घ्या आणि काही चूक भूल होत असेल तर माफ करा. आणि पाणी सोडायचे आणि ही रांगोळी काढताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आपल्याला हा मंत्राचा जाप करायचा आहे. तर या पद्धतीने पूजा वगैरे करून घ्यायची. आणि असे छोटेसे पाट असेल तर छोट्याशा पाटावर पण तुम्ही गोपद्यम काढू शकतात ह्या पद्धतीने. हे बघा, आता छोटे मोठे साचे अवेलेबल आहे. थोडं जवळ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला फूल वगैरे काढून घ्यायचे आणि 2 रेषा काढायला विसरायचं नाही. तर मी तुम्हाला दाखवत होती. हळदी कुंकू वाहून घ्यायचे, फूल असेल तर फूल वाहून घ्यायचे. आणि ह्या पद्धतीने आपण देवघरामध्ये पण असं ठेवू शकतो. देवघरात काढायचे असेल तर असं धूप दीप अगरबत्ती रोज आपल्याला काढायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला दाखवायचं असेल तर बघा किती प्रसन्न वाटतंय आपल्या देवघरामध्ये. आणि हे छोटे छोटे पावलं पण तुम्ही काढू शकता. आता छोटे पण दाखवते मी तुम्हाला.
तर बघा, हे छोटे छोटे पण गोपद्यम आहे. आपण मुख्य जो दरवाजा असतो ना त्याच्या आजूबाजूला हे पावलं काढत असतो. हे बघा, हा 5 रुपयावाला 5 रुपयासारखाच आहे, पण चांगलं आहे. अगोदर हे छापे नव्हते मिळत, अगोदर हे छापे नव्हते मिळत, हे असेच 5-5 रुपयेवाले मिळत होते. मग नंतर हे एवेलेबल झाले. नंतर नंतर मार्केटमध्ये असे यायला लागले होते. हे पण काही म्हणजे हे पण 5 रुपयालाच घेतलेले आहे, काही 5 रुपयाचे, काही 10 रुपयाचे, पण आता लक्षात नाही. हे बघा, हे याच्याने छान येतात, 5 रुपयावाल्यापेक्षा हे छान दिसतंय. तर तुम्ही असे गोपद्य काढू शकता. तुम्ही आता आपल्या घरात देवघरात जागा नसते, फरशीचं तुकडं असतं किंवा लाकडाचं असतं, पाट असेल छोटासा मी दाखवल्या पद्धतीने, तर तुम्ही अशा पद्धतीने गोपद्य काढू शकता. हाताने पण तुम्हाला हळदी कुंकू असं वाहून घ्यायचं आहे, पूजा करून घ्यायची, फूल दाखवायचं आहे आणि नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते. रांगोळी काढताना आणि नमस्कार करून घ्यायचं आहे. फक्त एवढंच तुम्हाला करायचं आहे आणि नमस्कार करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. आणि गोपद्यमचं तुम्हाला साची पण दाखवली. आपली ही सेवा झाल्यानंतर, पूर्ण झाल्यानंतर आपण एखादी सवासीनला पण बोलवू शकतो, तिची ओटी भरू शकतो. ब्लाऊज पीस द्यायचं असेल तर ब्लाऊज पीसने तुम्ही ओटी भरू शकता, साडी द्यायची असेल तर साडीने पण. आणि खीर वगैरे गोड पदार्थ करायचे, जेवण तुम्हाला खाऊ घालायचं असेल तर तुम्ही जेवण पण खाऊ घालू शकता त्या दिवशी, म्हणजे तुमची सेवा पूर्ण होईल. तुम्हाला आता दाखवलेलं आहे कशा पद्धतीने गोपद्यम काढायचं, कोणतं मंत्रस्तोत्र बोलायचे. आणि आषाढी एकादशी तर कार्तिक एकादशीपासून तुम्हाला परत परत रिपीट करते. तर चातुर्मासामध्ये आपल्याला ही सेवा करायची असते. जर आपण संकल्पयुक्त सेवा करत असेल आणि अचानक गावाला जावी लागलं किंवा सुतक झालं असेल किंवा आपले स्त्रियांचे मानसिक धर्माचे 5 दिवस असतात तर ते आपल्याला स्किप करायचे आणि नंतर आपल्याला ह्या सेवा आपण कंटिन्यू चालू करू शकतो. जर तुम्ही मांसाहार सेवन करत असणार तर तुम्हाला आपण सेवा करतोय तर आपल्याला मांसाहार बंद करावं लागेल जोपर्यंत आपली सेवा चालू आहे. आणि लगेच श्रावण आषाढ झाला की लगेच श्रावण महिना, श्रावण महिन्यात बरेच लोक मांसाहार खात नसतात, काही नियम पाळत असतात, पण जे खात असतील त्यांना खाऊ द्या. पण आपण सेवा करतोय तर आपण खायचं नाही. घरातल्या स्त्रीने जो सेवा करत असेल, काका असतील, दादा असतील, मावशी, ताई, तर ते ज्या सेवा करत असतील तर त्यांनी स्किप करायचे आणि दुसरे घरातले खात असतील तर त्यांना खाऊ द्यायचे.
तुम्ही कलरने पण तुम्ही काढू शकतात. बघा, थोडी पुसली गेली.
जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरायचं नाही आहे.